पवन सुत हनुमान की जय. शक्ती झाली प्रतिहात, काहीच नाठवे मत, बहुत चुकर झालो तेथ मग रघुनाथ स्मरिला.
प्रभू रामचंद्र भगवान.
रामचंद्र भगवान की जय.
प्रस्तुत या ठिकाणी सहावा प्रसंग आहे, सातवा प्रसंग आहे.
माईक जवळ घ्या, बापू जवळ थोडं आवाज येतो बरोबर.
द्या माय बाप द्या जरा बिघडायचं का?
बाईचा कमी करा विको थोडा.
नाही नाही, कसं
उची करा हे थोडा उची करा.
थांबा थांबा थांबा, आवाज नाही, आवाज द्या.
महाराज बोला
हॅलो म्हणा, हॅलो,
हॅलो
जरा जवळ घ्या.
हॅलो हॅलो हॅलो.
जवळ घ्या.
सातवा प्रसंग आहे आणि सातव्या प्रसंगामध्ये ज्यांनी सेवा केली, सेवेचं फळ या ठिकाणी प्रत्येक गुरु देत असतो. सद्गुरु सारखा असता पाठीराखा इतराचा लेखा कोण लेखी, माझ्या म्हणता जाणूया भाव तो करी उपाव गुरु राहू. मग त्या भगवंताची कृपा झाल्याशिवाय या ठिकाणी बोलता येत नाही. म्हणून या ठिकाणी मी कोण आहे मला समज. भरताच्या ठिकाणी मी गेलो होतो. हनुमान म्हणले मला विशेष झाला, मला माफ करा. अजून काय कर
अंतरात्मा श्री रामचंद्र बुद्धी दिदरी खरतर समूळ उपडून डोंगर
बुद्धी वा वा
मग सत्वर चालिलो.
चालिला लास्ट अँड बेस्ट. अखेरला या ठिकाणी करुणा केली, देवाचं नाव घेतलं. श्री अनंत मधुसूदनम पद्मनाभा नारायणा जगव्यापका जनार्दना अनघना विनाशम सकळ देवादिदेवा तू कृपाळू केशवा महानंदा मानव सदाशिवा सद्रूप. अखेर मी या ठिकाणी शब्द काढला. भगवान प्रभुराम प्रभुराम चंद्रजी मला या ठिकाणी बुद्धी द्या. त्या देवाचं नाव घेतलं, आठवला हरी धन्य तो संसारी. आठव झाल्यावर देवानं कोणता आशीर्वाद दिला?
मार्गी येता सत्वर
वा वा वा,
आचार्य वरितले थोर बाण पतला वेग उतर
बोला बोला, वा.
अति सुंदर नामांकित.
नामांकित मी भगवान पर्वताचा उचलला, येऊ लागलो तर नामाचा ठसा पाहिला. श्रीराम जय राम जय जय राम. आश्चर्य मला वाटलं, काय काय झालं?
बाणी राम नाम देखता अति विस्मय झाला चिता.
बोला बोला.
नामी अनुसरोणी तत्वर गेलो रघुनाथा बाणाचा.
गेलो बाणा संगे. भगवान तुमचा नावाचा शिका पाहिला, भगवंताचं नाव पाहिलं, म्हणून या ठिकाणी मी सर्व विसरलो, विश्वास त्या ठिकाणी नावावर ठेवला, बाणावर बसतो. कुठे गेलो?
अविवेकी पाणी खाई र मरकट नेले विचार, भुलविले अंतर, गेलो सत्वर बाणा संगे.
बोलविले ते बाणा संगी. भगवान भगवान बाण काही बोले ना, मी बराच सवालला बोललो हो, पण बाणावर मी बराच आहे, मी पाला खाणार आहे, मी मरकट आहे, रानात आहे, मी फुलून आहे ते बोललो, मला करा क्षमा करा. आता मरत्रा बोलले
अविवेक पाले खाई र
वा
मरकट नेले विचार, भुलविले अंतर,
बोल गेलो
गेलो सत्वर बाणा संगे.
बाणा संगी. मी विवेकी आहे, अज्ञानी आहे, मला ज्ञान नाहीये, मी पाला खाणार आहे, जंगल में रहणार आहे, लेकिन भगवंताने या ठिकाणी भगवान नाव पाहिलं, विश्वास ठेवला, बाणावर बसलो, मर्त्राला सांगू लागले.
नामी चितवे धरे पायी, निज कार्याचा ठाव नाही, पुढे अपूर्व देखिले काही, ते तुझे पायी वे.
बोला निवेदू. मी जे पाहिलं, जे माझ्या डोळ्याला पाहिलं, दृष्टीचा विषय आहे आणि आकर्षणाचा विषय आहे, ज्ञान वैराग्याचा विषय आहे. ज्ञान पाहिलं, विज्ञान पाहिलं आणि त्यावेळेस भक्ती पाहिली, ती आठवलं भगवान
बालासावे पर्वता सहित
आलो नंदीग्रामा.
आलो नंदी ग्रामा त्वरित,
बोला
देखिला बंधू भरत,
मूर्तिमंत
जैसा मूर्तिमंत श्रीराम.
श्रीराम. भगवान भगवान बाणा संग बाणावर शरीर टाकलं, बाणानं त्या ठिकाणी सजवले, मिठी मारली, खाली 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 खाली, बरा बाण उडू लागला. बाणावर विश्वास ठेवला, नंदीवर आलो. नंदीवर आल्याच्या नंतर राज्य ऋषी भरत तुमच्यासारखा मी बघितलं.
बालासावे पर्वता सहित आलो नंदी ग्रामा त्वरित, देखिला बंधू भरत, जैसा मूर्तिमंत श्रीराम.
बोला बोला वा श्रीराम. बाणा संगे आलो, नंदीगावचा परिसर बघितला, डोळ्याचे पारण फिटले, मनोमय करून या म्हणा. मी त्या वेळेस अंतःकरणातून या ठिकाणी नमस्कार केला. मी कधी नाही पाहिलं भुवन भविष्य महाराज. म्हणून या ठिकाणी चार काळ या ठिकाणी झाले. आता आतापर्यंत चालू काळ, वर्तमान काळ, भूतकाळ आणि मागचा भविष्यकाळ कधी झालं नाही. ते इथं होऊन तुम्ही आणलं म्हणजे या ठिकाणी हे मिटणार नाही. हे रोमांकित अक्षराने इतिहास लिहिणं दोघं आहे, ते मी पाहिलं. कसं पाहिलं?
राम भर्म भर्मने माझे चित क्रोधाय झाला, चित सुंदरी म्हणून त्वरित येथे रघुनाथ काला.
वा काला मी रागावलो, मला वाटलं माझा भगवान इथं का आलं.
अविचारी मी म्हणणार बोले बोली रोकड तर अतिथी काढवा
बोल बोल हो,
ते रघुवीर
क्षमा करा भगवान, मला माफ करा. मी पाला खाणार आहे, रानात राहणार आहे. मी बोलू नाही ते बोललो, माझा अधिकार नव्हता तरी सुद्धा बोललो, मला क्षमा करा. नाही बा, मला क्षमा करा भगवान, मला क्षमा करा. एवढं कार्य करून या ठिकाणी अवघड या ठिकाणी कार्यातून आलेली आहे. 12,04,040 कोस पर्वतातून आम्ही अंतर काटून आले, पर्वत आणला, पण या ठिकाणी अहंकार केला नाही, क्षमा करा म्हणले.
भरत प्रेमादभूत प्रेमे लोभले शेचित देहे गेयन सांभाळीत प्रेमे डुलत सर्वदा.
वा, सर्वदा मी बघितलं भक्ती, ज्ञान, वैराग्य, जप, तप हे सर्व पाहिल्यामुळे ज्ञानी माणसाला या ठिकाणी उन्मनी साधना लागते महाराज. वेळ उन्मनी लागताय. काय काय पाहिलं?
धन्य भरताचे जीवित, धन्य भरताचे आचरित, धन्य भरताचे भरत
चला चला, वा वा.
रामाचे वीत सर्वदा.
सर्वदा धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे आचरण, सर्व भावे कर्मती धन्य धन्य तो भरत आहे ज्याने या सर्व सुद्धा त्याग करून देवाची प्रार्थना भरत.
धन्य भरताचे जीवन, धन्य भरताचे भजन, धन्य भरताचे ज्ञान, रामची ध्यान सेवी सर्वदा.
सरसेवित कुणालाही वैराग्य, ज्ञान आणि विज्ञान येत नाहीये. ज्यानं भक्ती केली, ज्यानं सर्वस्व त्याग केला, घराला त्याग केला, देव साधविला, तो धन्य आहे.
धन्य भरताचा भावार्थ, धन्य भरताचा इतिहास, धन्य भरताचा सिद्धार्थ, श्री रघुनाथ सर्व करमी.
वा. कर्मिती धन्य भाव आहे. भाव तैसा देव नकळे संदेह, गुरुविना अनुभव कैसाकडे. तपन देवात दिव्यान प्राप्त भाग्याने हे मिळाल्याशिवाय नाही. ज्याचं भाग्य त्याला मिळते.
धन्य भरताचे कुळ,
धन्य भरताचे.
धन्य भरताचे शीळ, धन्य सूर्यवंशी माळ,
वा वा.
अविकळ राम भजनी.
राम भजनी धन्य भरताचे कुळ, धन्य भरताचे शिळ. मारुतीने प्रयोग का केला? कारण अयोध्येपासून या ठिकाणी नंदीग्राम जवळ आहे. किष्किंधेवर या ठिकाणी हनुमानजी होते. मग हनुमंताला माहित नाही भगवान रामाचा भाऊ भरत आहे, म्हणून हे दोघांची दृष्टी आता बळवली. कानाचं डोळ्यातलं अंतर लांब आहे, पाहिलं नाही सांगता येत नाही, ऐकलं नाही पाहिलं नाही, म्हणून धन्य भरताचे कुळ, धन्य भरताचे प्रयोग केला आहे.
भरत राम प्रेमेनु भला, भरत रामे कोंदला, भरत श्री रामे लाला, सब आभरणा श्री रामे.
श्रीराम भरताना सर्वस्व ज्ञान गौळी गोविंदा, ज्ञानच भरताना या ठिकाणी देवाचं घेतलं, म्हणून त्या सर्व उन्मली आता समाधी देवाशिवाय या ठिकाणी सर्व अवयवाला ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, पंचेंद्रिय सर्व या ठिकाणी देवाचा ठेवला.
भरत देखोनी रागेव मन लोभले भरत भाव भरते गिळालो आगवा देह भाव विसर.
वा बोला. विसरला. देवाला बघितल्यावर स्वतःची आठवण राहू नये. मी कोण आहे, कुठील आहे, काय आहे. ज्याचा अभिमान गेला तो सर्वस्वी देवाला प्रिय झाला. तसा अभिमान माझा गेला. भरत या श्रेष्ठ दिसलं.
देखता भरत प्रेम गहन नेत्राची व्रती झाली शीन देखणे पणे भरते जाणे माझे नयन व्यापी.
नेत्राची बोल हो व्यापिले. पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे. रूप पाहता हो लोचनी, सुख झाले हो साधनी, तो व्हा विठ्ठल बरवा, तो व्हा माधव बरवा. रूप पाहिल्याबरोबर या डोळ्यामध्ये देव साठवला की धन्य.
ऐकता भरत कथा निरूपण श्रवणी कोंदले सर्वण नभ झाले शजायमान अनाहत गहन लागले.
बोला लागले. भरताचं भजन कसं होतं? दगडाला भजन करायला, पक्षाला करायला, गवताला करायला, आकाशाला करायला, दिशाला करायला, काय काय
चाकदा भरत प्रेम गुढी रंगार जाते उजळली आग्याचा विदळ पुढे सप्रेमावडी भरताची.
लाचावले मन लागली सिगोडी जीवन सोडी ऐसे झाले भरताचं भजन.
येता भरता भजन गंध झाले विसरले गंधा बोध झाले कोदल परमानंद प्रेम मकरंद भरताचा.
बोला बोला. भरताचा पूर्ण देह आकृती असणारी प्रत्येक इंद्रियाला, डोळ्याला, कानाला, त्वचेला, सर्व देहाला एकच फक्त देवाचं ध्यान, देवाचं स्वरूप त्यांनी लावलं होतं.
अवचट भरत संगी वायू लागता अंगी अंगत्व विसरलो निजांगी स्पर्शता अंगी प्रेम वावी.
अवचट बोला हो. प्रेमभावी ही इंद्रिया चौरी आहे. मग या ठिकाणी या दोन ओट आहेत, रा आकार आणि उकार. या ठिकाणी एकाला हो ओट मिळाल्याशिवाय रा म्हणता येत नाहीये. ही वृत्ती आता या ठिकाणी कोणा रामाने त्यांनी भरताला केलंय.
भरत प्रेमे मानी भरले संकल्प विकल्प मुकले चंचलत्व हारे पेले निश्चळ झाले प्रेम भावे.
बोला हो. प्रेमाभावी म्हणून हे सर्वस्व या ठिकाणी विसरून गेलो. विसरली या थोर झाली हानी पस्तील खानी 84 देवाला विसरलं की नरकाची प्राप्ती आहे. म्हणून या ठिकाणी मी देवाला विसरलो. भरतीचं या ठिकाणी बोलणं आहे. भरताला राम समजून रामाजवळ या ठिकाणी भरताचं वरे भरतरी सांगू लागले.
नाठावे देह गमन नाठावे कार्याची आठवण
बोला
नाटवे भरता भरत
काय काय
मज कपीशी कपी बनाला
नाथवे भरत ज्ञान सोडलं, समाधी सोडली, मी परत सोडलं, ते लक्ष्मण तिथं सोडलं.
भरत आकाशी लिब्रती मावळरी वैभृती गायचा राम गायचा मारुती उर्मिला पती स्मर कोणे.
लक्ष्मण कोण आहे, भगवान कोण आहे, कोणी कोणाला आठवण पडलंय बोला.
ऐसा गोविंद सर्व शक्ती प्रगटले कार्य उशीर लागला रघुपती क्षमा नित्य माझ करण्या.
भगवान भगवान अशा प्रकारे मला उशीर लागला, मला माफ करा. भरत बोलले
रामचंद्र भगवान की जय, पवन सुत हनुमान की जय.
चला, बळीराम रामजी जंगेवाड राजवाडी, रमेश त्र्यंबकराव भुसे लोन आणि प्रकाश
पुंडलिक हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञान.